या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
सुवर्ण स्मारक ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ गोत्रे यांच्या वतीने पूर्वक स्वागत. वैद्यकीय क्षेत्रात या शुभभूमीमध्ये मांडवणे गावचे ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांचे सर्व सभासद.
महाराज गणपती गजपती अश्वपती ईश्वर महाराजाधिराज राजा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
या ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्तानं स्वागत. कृष्णाराव मुंडे विद्यालयाचे सचिव माननीय देवराव शेठ मुंडे आपल्याही शुभ आगमन आपल्या या ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्तानं येंद्रे गावचे माजी सरपंच येंद्रे गावचे माजी सरपंच माननीय भीमाजीराव रेंद्रे आपण उपस्थित आहात. आजच्या कार्यामध्ये किंबहुना इतिहासाची साक्ष होऊ पाहणारे आपण सोने श्रीमंत योगेश्वर स्मारक ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ गोगरे या सुवर्णमय क्षणाचे साक्षीदार होत आहेत. सुप्रसिद्ध उद्योजक आदरणीय वैभव शेठ शिंदे उपस्थित असतात. त्याचबरोबर उद्योजक माननीय उल्हास भोर, उद्योजक आणि पत्रकार संपत्ती शिंदे सुवर्णवाद चॅनलमध्ये उपस्थित होत आहेत. प्रसिद्ध निवेदक आणि अभिनेते राज शिंदे, आदरणीय गोपालभाई शिंदे, त्याचबरोबर या सोहळ्याच्या निमित्तानं वायजी गायकवाड साहेब आपल्या आगमनाला आपलं समस्त.
आपण हा भूमिपूजन सोहळा संपन्न करत आहोत. बरोबर बारा वाजून तीस मिनिट झालेले आहेत आणि एकाच मिनिटामध्ये होणारा आजचा दिवस आणि या सुवर्णाक्षरांचे साक्षीदार बनत आहे. पिंपरी पेंढार गावचे आद्य नागरिक सरपंच सुरेखाताई बेटेकर त्यांच्या समवेत पिंपरी पेंढारमधून सर्वोदय पतसंस्थेचे चेअरमन माननीय रामदास शेठ बेटेकर, माननीय विशाल शेठ कुटे, ग्रामपंचायत सदस्य माननीय जयश्री शेठ कोटे यांचं सहर्ष स्वागत. सोहळ्याच्या निमित्तानं या सोहळ्याच्या निमित्तानं सरपंचबाई सरिताताई कबाडे आणि उपसरपंच ताई दिव्याताई रेंगडे, कबाडवाडीचे सरपंच आणि उपसरपंच यांचे मनापासून स्वागत. त्याचबरोबर खानापूर ग्रामपंचायत सदस्य माननीय अशोक शेठ भगत, शिवभक्त माननीय सचिनभाऊ भगत आणि बंटीभाऊ भगत आणि खानापूरचा सर्व कदम युवा मंच या ठिकाणी उपस्थित, त्यांचे शुभ स्वागत. पिंपळगाव सुलतानाचे माजी सरपंच, त्याचबरोबर गगनगावचे मेजर या ठिकाणी उपस्थित आहेत मारुती रेंगडे, पिंपळगावचे प्रगतशील बागायतदार सोपान पलसरे आणि प्रमोदजी लोंढे. महाराष्ट्र पोलीस दल आणि या महाराष्ट्र पोलीस दलामधील पुणे ग्रामीण Junnar पोलीस स्टेशनचे पी I आदरणीय नारायण पवार साहेब, आपलं शुभ आगमन, आपलं सहर्ष स्वागत. आदरणीय लोकरे साहेब आपण उपस्थित झालात. लोकरे गावावरून माननीय संतोष शेठ बोलत आपण उपस्थित आहात. नेतृत्व सामाजिक कार्यकर्ते माननीय सत्यनारायण गायकवाड, आपलं शुभ आगमन. महाराष्ट्र पोलीस दलाचे पी एस I माननीय सूर्यवंशी साहेब, आपलं शुभ आगमन लागतंय, आपलं सहर्ष स्वागत. खामगाववरून माननीय गणेशजी कदमराव, श्रीराम घोलप, प्रशांत घोलप, दीपकराव घोलप, भास्कर केदारी, बांधावरून संदीपजी माता, प्रवीणजी राऊत, सुरेशजी सदाकाळ, वायजी गायकवाड साहेब, दत्तात्रय भालेराव, गणपतराव घोलप, मंगेशजी कारेकर आणि बाळासाहेब धुळे, आपलं शुभ आगमन. या सोहळामय क्षणांमध्ये इतिहासाला साक्ष होणारा अधिकारी शिवभक्त या ठिकाणी उपस्थित. ग्रामपंचायत सदस्य यादव तातळे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष राहुल सोनवणे, उपाध्यक्ष माननीय मंगेश भांगरे, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य संजय पोपले, सामाजिक कार्यकर्ते भास्कर कवटे आणि नानाभाऊ कोले, आपलं शुभ स्वागत.
माननीय बाळासाहेब गाजरे आपण या आजचा हा ऐतिहासिक दिवस आणि या ऐतिहासिक दिवसामध्ये ज्यांचं शुभ आगमन होत आहे, पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, टीपीडीसीचे सदस्य आणि डिंगोरे गावचे माजी सरपंच आदरणीय विश्वनाथ आंबले, आपल्या समवेत डिंगोरे ग्रामपंचायतचे सदस्य आणि चिंतामणी समितीचे माजी अध्यक्ष आदरणीय राहुल नाना लोटे, त्याचबरोबर डिंगोरे गावचे दिलीप सहकारी सोसायटीचे संचालक आणि साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव शेरकर आणि प्रसिद्ध उद्योजक माननीय राजन सुरे आपलंही शुभ स्वागत. आदरणीय कैलास महाराज गावकरी आपण उपस्थित होत आहात, आपलंही शुभ स्वागत. आमच्या समवेत या ठिकाणी जिल्हा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय दीपक भैया परदेशी, उपतालुका प्रमुख मूर्तिकार पिंगळे सर आपलेही उपस्थित आणि आपलंही स्वागत आपण साकारत आहोत. आर्किटेक्ट ओंकार घोटणे, शशिकांत नेमके, आनंद कर्डिले आणि मंगेशजी सावळे आपलंही शुभ स्वागत. प्रशासकीय सेवेमध्ये कार्यरत असणारे ग्रामसेवक गोरेगावचे वैद्यकीय क्षेत्रातील सन्माननीय डॉक्टर प्रवीणजी डोंगरे, संतोषजी जाधव, विभाग प्रमुख संजीव गुजरात, युवा उद्योजक मंगेश गायकवाड, जय सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब चव्हाण, तसेच जुन्नर शहरातील, तालुक्यातील आणि पंचायत समितीतील आपण सर्व समाज शुभभक्त, जुन्नर तालुक्यातील सर्व गाव सन्माननीय डॉक्टर डोळस, त्याचबरोबर बोपंडा गावचे सरपंच सौ वंदनाताई संदीप डोळस, प्रसिद्ध उद्योजक पानसरे, येणाऱ्याचे माजी उपसरपंच माननीय अमितराव डोले, त्याचबरोबर डोळेगावच्या पोलीस पाटील माननीय कविताताई बेडवे. आजचा हा सोहळा अत्यंत आगमन लाभतोय. रुपेशजी दांगडे आपण उपस्थित आहात. जुन्नर पोलीस स्टेशनचे पी I आणि सर्व पोलीस कर्मचारी वृंद, त्याचबरोबर आरतीताई ढोबळे गाजरे, कुटेताई आणि बांगरताई, त्याचबरोबर बाळासाहेब गाडल सागर, जुन्नर तालुका मेडिकल अँड प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे आणि सुप्रसिद्ध लेखक सन्माननीय डॉक्टर प्रवीणजी डोंगरे आपणही उपस्थित.
सर्वात उंच छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांचा पुतळा आणि भगवा स्वराज्य ध्वज यांचा खरं तर भूमिपूजन ज्यांच्या शुभ हस्ते साकारलं गेलं आणि ज्यांच्या हातामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा सुवर्ण टिकाव देऊन या भूमिपूजनाचा सोहळा संपन्न केला, त्या राजा संभाजी महाराज यांचा मी मनापासून शिवजन्मभूमी हृदय सहर्ष स्वागत करतो.
केली, त्याच्या पाठीमागं एक जबाबदारी ज्यांनी उभी केली ते या शिवस्मारक समितीचे सन्माननीय असलेले श्रीमान योगी सुवर्ण स्मारक ट्रस्टचे आमचे सर्व संचालक, उपस्थित सर्व पत्रकार बंधू.
जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करतो. युवराज छत्रपती संभाजी महाराज आपल्या शिवजन्मभूमीमध्ये आले, त्यांचं स्वागत करतो. व्यासपीठावरचे सर्वच मान्यवर, आदरणीय शरददादांनी या स्मारकासाठी जे त्यांची संकल्पना आहे त्याच्यामध्ये यथाशक्ती मी स्वतः काही मला जे मदत करता येते निश्चित प्रकारे करेल. आणि जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाला, प्र-, जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक आम आदमीच्या वतीने मी मनपूर्वक या प्रकल्पासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय शिवराय.
पवित्र दिन आपला माणूस शरददादा सोनवणे यांनी जो संकल्प सोडला, जगातील सर्वात उंच शिवरायांचा पुतळा हे जुन्नरच्या ह्या पुण्यभूमीमध्ये, ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, युवराज संभाजी महाराज यांच्या हस्ते आज भूमिपूजन झाले. म्हणजे हा कार्यक्रम लवकरात लवकर या पुतळ्याची निर्मिती होईल आणि आपल्या जगाला एक चांगलं वास्तू या ठिकाणी बघायला मिळेल. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगतो, मी ह्या कार्यक्रमासाठी स्वतः जातीनं लक्ष घालून जे जे काही मला मदत करता येईल ती मदत मी स्वतः करेल, एवढे ह्या ठिकाणी सांगून आपल्याला शुभेच्छा देतो.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून देशातला किंबहुना जगातला शिवाजी महाराजांचा सगळ्यात उंच पुतळा या पुतळ्याच्या भूमिपूजन समारंभासाठी इथं आवर्जून इथं उपस्थित माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटीलजी, आमदार अतुल बेनकेजी, सन्मान्य विचारमंच आणि ज्यांच्या आग्रहास्तव, ज्यांच्या अगत्याने ज्यांनी संकल्प घेतलाय, ज्यांचा आग्रह होता मला दुसरं कोण नको की या शिवाजी महाराज शाहू महाराजांच्या घराण्यातलीच व्यक्ती पाहिजे, आणि त्यांचा आग्रहाचा आदर करून मी आलोय. आणि ज्यांनी मला अगत्याने बोलवलं ते माजी आमदार शरददादा सोनवणेजी, या श्रीमंत योगी सुवर्ण स्मारक ट्रस्टचे सर्व संचालक, सरपंच आणि इथे उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, एक दिवशी शरददादांचा मला फोन आला की आपण कुठं आहात? तर मी म्हटलं पुण्यात आहे. मला दोन तास द्या म्हटले. आणि मी म्हटलं एवढी गडबड काय, मला बाकीचं काही माहित नाही, मला दोन तासात मी पोहोचतो राजे, आपला मला अर्धा तास पाहिजे म्हटले. मलाही काही समजू नका, राजकीय घडामोडी बोलायचे आहेत का, त्यांना कुठेतरी येऊन आमच्या स्वराज्यामध्ये काही इंटरेस्ट आहे का, काय शिवाजीराव बेनके साहेब एकदमच असं काहीतरी काहीतरी बेनकेंचं, शिवाजीरावांचं आणि शरददादांचं काही बिनसलं दिसते. आणि म्हटलं या म्हटलं भेटायला. आणि भेटायला आल्यानंतर त्यांनी जो शिवाजी महाराजांचा जो पुतळा इथं उभा करायचा आहे, जो संकल्प मला त्यांनी सांगितला, मी मनापासून भावूक झालो, मनापासून मी भारावून गेलो की जो माणूस मुंबईत आपलं आयुष्य काढलं, व्यापार केला, आज तो म्हणतो की ठीक आहे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे, पण मला काहीतरी एक सारखं माझ्या मनात यायला लागलं की शिवाजी महाराजांच्यासाठी जुन्नरमध्ये ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झालाय अशा ठिकाणी मला काहीतरी करायचंय. आणि म्हणून हा माझा संकल्प आहे, सगळ्या जगातला शिवाजी महाराजांचा पुतळ्याचे भूमिपूजन तर करायचंच आहे, पण मला उभा करायचं एका वर्षात, ही सगळी जबाबदारी आली तुम्ही घ्यायची. एवढी मोठी धाडस. आणि म्हणून या कार्यक्रमाला मी आलो, भूमिपूजन आलो. आपण सगळ्यांच्या वतीनं आणि जोरदार या धाडस केल्याबरोबर जोरदार एकदा टाळ्या वाजवूया आपण शरद सोनवणे सर. आता मध्ये उठला तर महाराज मी तुम्हाला फीता उभं राहून बसवणार नको ना, मग तब्येतीतच बसा शांत.
लगेच चर्चा सुरू झाली. मला म्हटलं राजे तारीख द्या, लगेचच तारीख द्या. म्हणजे तारीख तुम्ही ठरवायची आहे, तुम्ही दोन तीन तारखा मला द्या, तुम्हाला जो करेक्ट मुहूर्त वाटत असेल ते दोन तीन मुहूर्त काढा, मला सांगा, मी येतो त्या कार्यक्रमाला. नाही नाही मुहूर्त काही नाही, तुम्ही सांगायचं राजे. आणि मला एकदम सुचलं की हा डिसेंबर महिन्यात होता विषय, जानेवारीत तर जिजाऊंची जयंती आहे, बारा जानेवारी, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते शिवनेरी आहे. ह्याच्यापेक्षा दुसरी कुठली तारीख मिळू शकते का? पंचांगची सुद्धा बघायची काही गरज नाही. आणि म्हणून आज काय दिवस आहे बघा, जिजाऊंची जयंती आणि शिवाजी महाराजांचा जिथे जन्म झाला त्या ठिकाणी सगळ्या जगातला मोठा पुतळा तुम्ही उभा करणार आहे, त्याचं भूमिपूजन. हा योगायोग नाहीये, हे इतिहासात तुम्ही काही ते घडवावं हे लिखित आहे. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं म्हणजे आता तर आपण महिला सबलीकरणाच्या बद्दल बोलतो, महिलांच्या सबलीकरणाच्या बद्दल नेहमी चर्चा होते, महिलांच्या आरक्षणाच्या बद्दल नेहमी चर्चा होते, पण पहिल्यांदा आपल्या इतिहासात जर महिलांच्या सबलीकरणासाठी किंबहुना स्त्रीनी सुद्धा कसं राहायला पाहिजे, स्त्रीनी एक स्फूर्ती कशी द्यायला पाहिजे, आपल्या मुलांना कसं घडवायला पाहिजे, कसे संस्कार द्यायला पाहिजे, ते जिजाऊ महासाहेबांच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतात. आणि आज त्यांची जयंती आहे. शिवाजी महाराजांचं आपण अष्टपैलू नेतृत्व आपल्याला माहित आहे. आपण नेहमी म्हणतो शिवाजी महाराजांच्या इतिहासात हे हिंदवी स्वराज्य का स्थापन केलं, हे स्वराज्य आपल्यासाठी का स्थापन केलं त्यांनी? आज साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा शिवाजी महाराजांचं आपण नाव का घेतो, शिवाजी महाराजांना नतमस्तक का होतो? अनेक विचार मंचावर आपण जातो, पण पायातले चप्पल काढताना शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिल्यानंतर सगळे इथं पाव पाहुणे मंडळी सगळे चप्पल काढून इथं वर चढले. हे का वेगळं आहे? काका शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, ज्याचा साडेतीनशे वर्षानुसार भारतातल्या लोकांना, जगातले लोक त्याची दखल घेतात, कारण ते अष्टपैलू नेतृत्व आपल्याला सगळ्यांना समजणं गरजेचं आहे. आपण का आपण सुद्धा शिवाजी महाराजांसारखं कसं होऊ शकतो? म्हणजे शौर्य असेल, शौर्य म्हटलं तर त्याचे अनेक उदाहरण आहेत, त्यात मी खोल जात नाही. पण आज आपण एक निश्चित उदाहरण घ्यायला पाहिजे, ते म्हणजे शिवाजी महाराजांना जे जिजाऊंनी घडवलं आणि त्यातला मुख्य पैलू हा जो होता ते संस्कार.
दुसरं होतं धाडस. शिवाजी महाराजांना धाडशी कुणी केलं? या जिजाऊंनी केलं. त्यांच्या मनात घातलं की स्वराज्य तुम्ही निर्माण करायचंय. या मावळ्यांना सगळ्यांना एकत्र आणण्याचा अठरा पगड जात बारा बलुतेदाराच्या लोकांना. हे त्यांच्या हक्काची जमीन आहे, हा त्यांचा अधिकार आहे. आणि स्वप्न बघायचं शिवाजी महाराजांना स्वराज्याचं, हे कुणी स्वप्न जर बघायचं बरोबर, हे जिजाऊंनी शिक-, शिकवलं होतं. आणि म्हणून आज मला इतका आनंद होतोय. आनंद ह्याच्यासाठीच होतो कारण का ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिव-, शिवनेरी किल्ल्यावर, ज्या वास्तूत झाला त्या वास्तूचा जीर्णोद्धार सुद्धा कोल्हापूरचे राजेजी छत्रपती शाहू महाराजांचे चिरंजीव छत्रपती राजाराम महाराजांनी केलं. आणि त्याच भूमीत शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भूमिपूजनासाठी आज शरददादा सोनवणे मला बोलवलं. माझ्यासाठी सुद्धा हा अविस्मरणीय प्रसंग आहे. जे मी त्यांच्या घरात माझा जन्म झाला, मला सार्थ अभिमान आहे, मी त्यांचा वंशज आहे, पण मी सुद्धा एक मनुष्य आहे ना, आणि मला सुद्धा तुम्ही ती संधी दिली दादा, यासाठी मी सु-, माझ्यासाठी सुद्धा हा अविस्मरणीय प्रसंग आहे. फार मोठा संकल्प आहे. मला आवडलं शिवाजीराव आढळराव तिथं आले, आमदार इथं आले, त्यांनी सांगितलं भाषण आज कुणीच केले नाही. काय म्हटले, आमच्या परीने जी काय मदत लागणार आहे, शरद दादांनी मदत मागितली नाहीये, त्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्हाला सुद्धा जेवढं आम्हाला मदत करता येईल तेवढं मदत करू. आणि म्हणून मी सगळ्या बांधवांना सांगू इच्छितो, पत्रकार बांधवांना सांगू इच्छितो की राजकारणाच्या विरोधी राजकारणाच्या पलीकडे हा संकल्प आहे. आणि म्हणून माझं सगळं आव्हान आहे पूर्ण महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या लोकांना की आपण सगळ्यांनी ह्याच्यात मदत करणं गरजेचं आहे, जेणेकरून देशातले नाही तर जगातले लोक शिवनेरी किल्ल्यावर येतील, रायगडच्या पाठोपाठ शिवनेरीच्या किल्ल्यावर येते येतील, शिवाजी महाराजांना नतमस्तक होतील, जिजाऊंना वंदन करतील आणि इथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सुद्धा वंदन करण्यासाठी, जगातल्या सगळ्यात मोठ्या वंदन करण्यासाठी ते येतील. माझी एवढीच विनंती राहणार आहे, एवढीच विनंती देणार राहणार आहे, ज्यावेळेस शिवाजी महाराजांना इथं नतमस्तक झाले, वंदन केलं, पण बाहेर पडत असताना शिवचरित्र, शिवाजी महाराजांनी स्वराज्य आपल्यासाठी का निर्माण केलं, का अठरा पगड जात बारा बलुतेदारांना घेऊन एकत्र नेऊन स्वराज्य निर्माण केलं, हे सुद्धा आत्मचिंतन करून, आत्मसात करून बाहेर पडायला पाहिजे. म्हणजे इकडे वंदन करायचं, शिवचरित्र समजून घ्यायचं, हे स्वराज्य आपल्यासाठी का निर्माण केलेलं आहे, हे स्वराज्य नुसतं शिवाजी महाराजांनी स्वतःसाठी केले नाही हिंदवी स्वराज्य, हे स्वराज्य हे साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आपण साजरं करतोय, जेणेकरून ते सुराज्य व्हावं, ते ह्याच्या पुढं अनेक हजार अनेक लाखो वर्ष सुद्धा हे शिवचरित्र चालायला पाहिजे, असं सुद्धा त्या तुमच्या पूर्ण या तुमच्या प्रोजेक्टमध्ये तो विचार निश्चित यावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. माझी दुसरी, मला परत टेक ऑफ करायचं म्हणून मी जास्त वेळ घेत नाहीये, पण एक माझ्या मनाला अनेक गोष्ट भावली, ती म्हणजे ज्या दिवशी शरददादा सोनवणे मला भेटले आणि मला म्हटले लागले, मला ट्रस्टीज कोणाचे नेमाला नेमायचे आहेत हे मला आपल्याला सांगायचं, हे आपल्याला योग्य वाटतंय का सांगा मला म्हटले. ते म्हटले इथं जात धर्मच्या पलीकडे आम्हाला काम करायचं, राजकारणाच्या पलीकडे काम करायचंय, म्हणून सगळ्या जातीतले सगळ्या धर्मातले या सगळ्यांना मला विश्वस्त करायचे. किती मोठी कल्पना आहे. म्हणजे शिवाजी महाराज हे एकट्याचे नाहीयेत, शिवाजी महाराज हे अठरा पगड जात बाला बलुतेदारांचे शिवाजी महाराज आहेत. आणि हा निर्णय तुम्ही घेतल्यामध्ये माझी शाबासकी आहे तुम्हाला. तुम्ही खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा विचार घेऊन चाललाय आपलं दादा शरद दादा. आणि म्हणून परत एकदा साहेब त्यांना शुभेच्छा देतो. आपण मला बोलवलं, मला सुद्धा या कार्यक्रमात येण्यासाठी मला संधी मिळाली, याबद्दल मी आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. हा
त्यांच्या राज्याभिषेकाला ब्रिटिश, पोर्तुगीज
हो हो बरोबर.
हे सर्व मुजरा करायला होते. त्यामुळे हे जगाचे राजे हे नाव सिलेक्ट झाल्याने तुम्ही सांगावं म्हणजे आपल्या कामाला सुरुवात होईल.
हे काय झालं?
मराठी आणि इंग्लिश दोन्ही पण आहे. Statue of world king म्हणजे जगाचा राजा शिवराय महाराज.
हा, आता त्यांनी लिहिले statue of world king, statue of world king, म्हणजे ही कल्पना त्यांनी आणलेली आहे, पण मला अजून तो विषय पूर्ण समजला नाहीये. मला वाटतं पुतळा उभा राहिल्यानंतर याला फार महत्व येईल. आणि म्हणून जसे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, जसे अमेरिकेला एक प्रतीक आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, एक मोठं प्रतीक आहे. म्हणजे अमेरिकेला गेलं की स्टॅच्यू ऑफ लिबर्टी असं पाहिलं जातं, गुजरातला गेलं की सरदार वल्लभभाई पटेलांचं असतं. माझं तर म्हणणं आहे आता एवढं भव्य व्हायला पाहिजे की हे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आणि कुठले त्याचे तुलना करायची संबंध नाही, डायरेक्ट शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचं व्हायला पाहिजे. मला भाषणात आपण स्टॅच्यू ऑफ लिबर्टी म्हणायची सुद्धा गरज नाही आणि कुठला आणि कोणाची तुलना करायची गरज नाही. आपण one one and only one and only Chhatrapati Shivaji Maharaj एवढं डोळ्यासमोर पाहिलंय. आणि परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.